आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर म्हणजे दहशताविरोधातलं सगळ्यात मोठं पाऊल असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. महानगरपालिका निवडणुका लवकर घेण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न असून या निवडणुका महायुती एकत्रच लढणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. नागपूर जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेचं आयोजन उद्या कामठीतून होणार आणि उद्या आणि परवा विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यात वादळी पर्जन्यमान कायम राहणार. आता सविस्तर बातम्या. ऑपरेशन सिंदूर म्हणजे दहशताविरोधातलं सगळ्यात मोठं पाऊल असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील संघर्ष आणि दहशतवादी कारवायांच्या पार्श्वभूमीवर राजनाथ सिंह आज सकाळी जम्मू आणि काश्मीर दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी श्रीनगरमधील बदामी बाग इथल्या सैनिकांना संबोधित केलं.
हमारे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के कुशल नेतृत्व और मार्गदर्शन में ऑपरेशन सिंदूर के दौरान आपने जो कुछ भी किया है, उस पर पूरे देश को गर्व की अनुभूति हो रही है। मैं अभी भले ही आपका रक्षा मंत्री हूं, लेकिन उससे पहले तो मैं भारत का एक नागरिक हूं। रक्षा मंत्री के साथ साथ मैं आज भारत के नागरिक के रूप में भी आप सबके प्रति आभार व्यक्त करने के लिए यहां मौजूद हूं।
ते पुढं म्हणाले की पाकिस्ताननं भारताच्या शिरावर वार केला, प्रत्युत्तरादाखल आपण त्यांच्या छातीवर वार केला. पाकिस्तान आजही भारताला धोका देत असल्याचंही ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूर दरम्यान सैनिकांच्या शौर्य आणि संयमाला संपूर्ण देश सलाम करतो. देशाला सैनिकांचा अभिमान आहे असं सांगून हुतात्मा झालेल्या सैनिकांना त्यांनी श्रद्धांजली वाहिली. ऑपरेशन सिंदूरनंतर संरक्षण मंत्री प्रथमच जम्मू काश्मीर दौऱ्यावर आहेत. या भेटीत ते बैठक घेऊन जम्मू काश्मीरच्या सुरक्षेचा आढावाही घेणार आहेत. वक्फ सुधारणा कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर वीस मे रोजी सुनावणी होईल असं सर्वोच्च न्यायालयानं आज सांगितलं. याचिकाकर्त्यांचे वकील कपिल सिब्बल आणि सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी त्यांचं निवेदन एकोणीस मे रोजी न्यायालयासमोर सादर करावं असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठानं सांगितलं. एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यातल्या तरतुदींना स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर कोणताही विचार केला जाणार नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यात महानगरपालिका निवडणुका वेळेवर घेण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात प्रसारमाध्यम प्रतिनिधीला सांगितलं. या निवडणुका महायुती एकत्रच लढवणार असून कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार अपवादात्मक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील असं ते म्हणाले.
आम्हाला या निवडणुका महायुती म्हणूनच लढायच्या आहेत. आम्ही तिघजण एकत्रित आहोत, आमची महायुती आहे. एखाद्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत वेगळं लढावं लागलं तरी एकमेकावर टीका न करता पॉझिटिव्ह प्रचार आम्ही करू, पण शक्यतोवर जेवढ्या जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करता येईल त्या त्या ठिकाणी महायुतीच आम्ही करू.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकार लवकरच आपली भूमिका न्यायालयात मांडेल, असं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. प्रशासकीय सुधारणा आणि कार्यक्षमता वाढीच्या उद्देशानं राज्य शासन प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यशाळा आयोजित करत आहे. त्यादृष्टीनं दीडशे दिवसांचा कार्यक्रम अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. महानगरपालिका अधिकाऱ्यांसाठीच्या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यासाठी मुख्यमंत्री पुण्यात होते. पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्कीच्या मालावर बहिष्कार टाकण्याच्या पुण्यातल्या व्यापाऱ्यांचं त्यांनी अभिनंदन केलं. महाराष्ट्र सरकारची अधिकृत संकेतस्थळं W W W Maharashtra dot G O V dot in आणि सरकारी निर्णय G R portal W W W G R dot Maharashtra dot G O V dot in नियमित देखभाल आणि तांत्रिक अद्ययावतीकरणामुळे आज आणि उद्या दोन दिवस बंद राहतील. महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळानं ही माहिती जारी केली आहे. या कालावधीत अधिकृत सरकारी पोर्टलवर कोणत्याही सेवा उपलब्ध नसतील. राज्यातील नागरिक, सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ही वेळ पाळण्यास सांगण्यात आलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट केले, तसंच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अतिशय महत्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठं नुकसान झालं. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ पक्षातर्फे देशभर आगामी काळात भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नागपूर जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेचं आयोजन उद्या सोळा मे रोजी सकाळी आठ वाजता कामठी शहर इथल्या जयस्तंभ चौक ते मोटर स्टँड ते नेताजी चौक कामठीपर्यंत प्रदेश अध्यक्ष तथा राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्हा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला आहे. जिल्हास्तरीय यात्रेत कमीत कमी पाच हजार लोक सहभागी होण्याचा अंदाज आहे. यात माजी सैनिक, माजी सेवानिवृत्त आणि अन्य राष्ट्रभक्त मान्यवर आणि जनसामान्य नागरिकांचा समावेश असणार आहे. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करून या यात्रेला प्रारंभ होईल. भविष्यात एसटीच्या प्रवाशांना सुरक्षित प्रवासाबरोबरच वक्तशीर बस सेवा देण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सज्ज असलेल्या एसटीच्या स्मार्ट बसेस घेण्यात येणार आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. नव्या तीन हजार बसेस खरेदीच्या अनुषंगानं बोलावलेल्या बस बांधणी कंपन्यांच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉ माधव कुसेकर आणि संबंधित खाते प्रमुखांसह बस बांधणी कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
शासनानं जाहीर केल्यानुसार घरकुल लाभार्थ्यांना हक्काची मोफत पाच ब्रास वाळू मिळावी या मागणीसाठी यवतमाळच्या वणी इथं घरकुल लाभार्थी आणि सरपंचांनी वाळू सत्याग्रह केला. निर्गुडा नदीच्या कोरड्या पात्रात विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येनं घरकुल लाभार्थी उतरले. तेथील वाळू उचलून सत्याग्रह केला. शासनानं आदेश देऊनही महसूल प्रशासन त्याला केराची टोपली दाखवत असल्यानं लाभार्थ्यांवर अन्याय होत आहे. वणी तालुक्यात दहा हजारांवर घरकुल लाभार्थी वाळू मिळत नसल्यानं बेघर झाले आहेत. मान्सून तोंडावर आहे, पाऊस आल्यास नदीतील वाळू मिळू शकणार नाही, तेव्हा गरिबांनी कुठे आश्रय घ्यायचा असा प्रश्न लाभार्थ्यांनी उपस्थित केला. महसूल अधिकारी वाळू देत नसेल तर नदीतून स्वतः वाळू नेऊन सविनय कायदेभंग आंदोलन करू असा इशारा यावेळी लाभार्थ्यांनी दिला. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठानं नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार विद्यापीठाच्या परीक्षांमध्ये स्तनदा माता विद्यार्थिनींना विशेष सुविधा मिळणार आहे. विद्यापीठानं याबाबतची अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेनुसार ज्या माता आपल्या बाळांना स्तनपान करतात अशा विद्यार्थिनींना परीक्षेदरम्यान काही प्रमाणात अतिरिक्त वेळ आणि आवश्यक सुविधा पुरवल्या जाणार आहेत. नियमानुसार परीक्षा सुरू झाल्यानंतर एका तासानं स्तनदा मातांना त्यांच्या बाळाला स्तनपान करण्यासाठी खोली सोडता येणार आहे. यासाठी त्यांना प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी वीस मिनिटांचा अतिरिक्त वेळ दिला जाईल. नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार उद्या आणि परवा नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्हे, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, वाशिम या ठिकाणी वादळी पर्जन्यमानाचा इशारा. या दरम्यान सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जना यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान आज देखील पूर्व विदर्भात वादळी पर्जन्यमानाचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार नागपुरात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. आज विदर्भात सर्वाधिक कमाल तापमान नागपूर आणि अमरावती इथं एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. आगामी काही तासात विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याच्या काही ठिकाणी विजेसह वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता आहे. याशिवाय बुलडाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यांच्या काही ठिकाणी देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यात मूर्तिजापूर आणि अकोट तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे काही ठिकाणी फळबागांना फटका बसला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर म्हणजे दहशताविरोधातलं सगळ्यात मोठं पाऊल असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. महानगरपालिका निवडणुका लवकर घेण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न असून या निवडणुका महायुती एकत्रच लढणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. नागपूर जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेचं आयोजन उद्या कामठीतून होणार आणि उद्या आणि परवा विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यात वादळी पर्जन्यमान कायम राहणार. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.